नमस्कार. दशांश आपूर्णांकाचा गुणाकार घेऊन आलो आज. दशांश आपूर्णांकाचा गुणाकार, पॉइंटचे गुणाकार म्हणतो बाबा आपण त्याला, पॉइंटचे गुणाकार. तीन पॉईंट दोन गुणिला सात पॉईंट पाच लिहायचं त्याला उभ्या मांडणी, तीन पॉईंट दोन गुणिला सात पॉईंट पाच. ठीक आहे. मग काय करायचं, पाच एक पाच, पाच दोन दहा, दहा शिला शून्य, हातच्याला येतो एक, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि एक सोळा. खटकन दिवशी गुणाकार करायचा. पुन्हा या सात या दोघाला गुणायचं, त्या त्या पहिले इथं स्टार किंवा झिरो घ्यायचा. सात दोन्ही चौदाला चार, हातच्याला येतो एक, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि एक बावीस, आणि या दोघाची करायची बेरीज, झिरो झिरो झिरो, सहा आणि चार दहा, शिला शून्य, हातच्याला येतो एक, एक आणि दोन तीन, तीन आणि एक चार, आणि हा दोन जशाला तसा. आता बघायचं पॉइंट नंतर किती संख्या दिल्या, पॉइंट नंतर किती संख्या दिल्या, एक, आणि इथं एक दोन, म्हणून एकूण दोन संख्या सोडायच्या, एक आणि दोन, आणि इथं देऊन टाकायचा पॉइंट, म्हणजे येईल चोवीस पॉईंट डबल झिरो, म्हणजेच उत्तर येतं त्याचं चोवीस. ऑप्शनमध्ये चोवीस दिसलं की खटकन मारून द्यायचं. इथं दिलंय पुन्हा चारशे एकतीस गुणिला सात पॉईंट दोन. आता बघा पुन्हा दोन ना या सर्व संख्येला गुणायचं, बे एक बे, तीन दुने सहा आणि बे चोक आठ, पुन्हा स्टार किंवा झिरो घ्यायचा, सात ना एकला गुणायचं, सात एक सात, सात त्रिक एकवीस, एकवीसला एक हातच्याला द्यायचा दोन, पुन्हा सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीस, यांची करायची बेरीज. मग काय येईल, दोन जशाला तसा, सात आणि सहा तेरा, हातच्याला येतो एक, आठ आणि दोन दहा, दहा शिला शून्य, हातच्याला येईल एक, एक इथं जशाला तसा, आणि हा तीन पण जशाला तसा. बघा तीन पण जशाला तसा लिहिला, उत्तर आता एकतीस झिरो बत्तीस आलं, पण पॉईंट किती संख्या सोडू नये, वरच्या ह्याच्यात तर पॉईंटच नाहीये, फक्त खालच्या ह्याच्यात एक पॉईंट आहे, म्हणून या ठिकाणी काय करायचं, एक संख्या सोडायची कडनं आणि इथं पॉईंट द्यायचा, म्हणजेच काय येईल एकतीस पॉईंट एकतीस झिरो तीन पॉईंट दोन. असे खटा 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 उत्तर काढायचे आणि सटा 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 त्या आपल्या कमेंटमध्ये पाठवायचे, मला पण कळन जमले की नाही तर. ठीक आहे, धन्यवाद.